असे बघा, या सोसायटीमधून शिवधाम सोसायटी, या सोसायटीमधून आज गणपती बाप्पाचा अखेरचा निरोप देण्यात येणार आहे. तर परंतु आज पाहूया, ही बघा गाडी सजलेली आहे, बाप्पाची गाडी सजलेली आहे. Come on the very straight. नमस्कार मंडळी, आज गणपती विसर्जन, गणपती विसर्जनच्या दिवशी आज आपण सोसायटीमध्ये शिवधाम सोसायटीमध्ये आपण इथे आलेलो आहोत आणि आज शिवधाम सोसायटीचा हा विघ्नहर्ता आहे. पाहतोय आपण, हे बघा शिवधाम सोसायटीचा हा विघ्नहर्ता आज विसर्जन आहे. आज या ठिकाणी पाहणार आहोत. आज वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आजचा अखेरचा दिवस, सहाव्या दिवशी गौर गणपतीच्या दिवशी आपण आज विसर्जन होणार आणि निमित्ताने आज सोसायटी दुमदुमणार इथे. आज या सोसायटीमध्ये अखेरचा हा निरोप गणपती बाप्पा आज देणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया. हाय क्रिया, हॅलो गणपती बाप्पा. गणपती बाप्पा कुठे आहे? गणपती बाप्पा कुठे आहे? कुठे? महेश यांच्या घरी आपल्याला आज हा आरती आपण हा अखेरचा निरोपचा आपला आरतीचा दिवस असणार आहे. हा आरती आजची या गणपती बाप्पासाठी अखेरचा निरोप आपल्याला देणार आहेत आज बाप्पा. पाहूया, हे बघा, हे बाबा आहेत, ती ताई आहे, दादा आज गणपतीचा अखेरचा निरोप देणार. आज आरतीचा ढोलकी पट्टू अभिजित आणि हा आपला घरचा बाप्पा. बघा किती आनंदाचा हा दिवस असतो. हा साजरा खूप सोहळा करण्यासाठी ना आपल्याला एक वर्ष वर्ष वाट पाहावी लागते. आज वर्षाने एकदा गणपती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उंटे शिवराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव तुझ गौरा तुझ गौरी पोरा, चंदनाचे ओंटे कुमकुम केशरा, हिरे जरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुर्याची नयना, सहस्रमात्रा वत्पाई सदना, संकष्टी पवावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवधावती होती अर्जापले येथे मूलन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ वैष्णव नाचती माझा सीतमय माझा नाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा बाईचा वल्लभा भावे शिवरंगा. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली, निद्रावरी कर निद्रावरी कर तेवणी वाट मी पाये, तेवणी वाट मी पाये. ए ओ विठ्ठले माझे माऊली. ए
तुझे बावे ओ वाणी, ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव अम्मा तुझी आटाया, असो नसो भाव अम्मा तुझी आटाया, कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी आला, ओ माझा पंढरी आला. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. सांगल पावेन कृपा तुझे, जय मानन
आनंद
मानता
तमेव बंधु सखा तमेव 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 सर्वं मम देव देव. कायेन वाचा स्मरावा स्मरावा करो वा करोमि यज्ञं समर्पयामि. नारायणातुं समर्पयामि. अच्युतं केशवं तं नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आला गणपती चालले गावाला, चैन पडेना अम्मा गावाला, चैन पडेना अम्माला. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एस या शिवधाम सोसायटीमध्ये आज बघा पाहते ना, प्रत्येक भक्त वेगळ्या आसमानात असतो. आज या ठिकाणी गणपती आपण उतरवला जाणार आहे. हे शिवधाम सोसायटीचे भक्त आहेत. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा
बस बस बस.
आय गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार. गणपती म्हणजे आज इथून बाप्पाला इथून हलवून ज्या विराजमान वरून आपण आज तिथे ज्या ठिकाणी आपण जी रांगोळी काढली आहे, ज्याचे प्रतीकच आहे तिथे आपण आज घेणार आहोत. हा अखेरचा निरोप आज बाप्पा आपल्याला देणार आहे. आणि या ठिकाणी गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
बाबू खालती आहे, खालती हा डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर पाटाखाली आहे, डोक्यावर घे, हा, चल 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 इकडे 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 सोनू इकडे, हा हा पकड दोन्ही इकडे.
गणपती बाप्पा थांबा एक
गणपती बाप्पा
चला गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया जय.
हे हे शिवाबाई राखी बाहुले वहिनीला या ना नाचायला बोलते, वहिनी काय बोलते काय यांना विसर्जन करा बोलते.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. घरीच.
एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार. पाहताना आपण आज या गणपतीचा अखेरचा दिवस निरोप देत असताना आपण हे सगळं प्रयाग सोसायटी मधले सर्व भक्ती भाविक आनंदाने जो नाच आहेत आहेत बघूया अशोक भाऊ दादा यांचा चांगी डान्स.
आहाहाहा. गणपतीचा जय हो.